नमस्कार मित्रांनो, बाजारातून सफरचंद संत्रा घेताय? त्या फळांवर असलेल्या स्टिकरचा अर्थ काय आहे? 100पैकी 99 जणांना माहिती नाही हा प्रकार, जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. ग्राहक बाजारातून किंवा मॉलमधून नियमित फळे घेत असतात. त्या फळांवर विशिष्ट प्रकारचे स्टिकर लावलेले असतात. सफरचंद, संत्रा यांसारख्या फळावर लावलेल्या स्टिकरचा अर्थ काय असतो हे 100पैकी 99 जणांना माहिती नाही. त्यामुळे प्रीमियम क्वालिटी किंवा इम्पोर्ट क्वालिटीचे फळ देत असल्याचे सांगितले जाते. परिणामी फळ विक्रेते ग्राहकांना सहज फसवू शकतात. मुंबई, पुणे असो की अन्य लहान गावे, सर्व ठिकाणी विकल्या जाणाऱ्या सफरचंद, संत्रा यांच्यावर असे स्टिकर लावलेले असतात. या स्टिकरचा एक्सपोर्ट इम्पोर्टशी काही संबंध नाही. तुमच्या आरोग्याशी संबंधित हा विषय आहे. तर जाणून घ्या काय आहे हा विषय. चार अंकी स्टिकरचा अर्थ काय? बाजारातून घेणाऱ्या सफरचंद किंवा संत्र्यांवरती चार अंकी स्टिकर दिसेल तर सावध व्हा. ते खरेदी करण्यापूर्वी काळजी घ्या. या स्टिकर्सवर लिहिलेले क्रमांक चार अंकांनी सुरू होतात, जसे की 4026 किंवा 4987. म्हणजे स्टिकरवर चार अंक असतील आणि त्यांची सुरुवात चारने होत असेल तर अशी फळे कीटकनाशके आणि रसायनांचा वापर करून तयार केलेली आहेत. हे आकडे फळांची गुणवत्ता दर्शवतात. तुम्हाला ही फळे थोडी स्वस्तात मिळू शकतात, पण ते तुमच्या आरोग्यासाठी फायद्यापेक्षा जास्त नुकसान करणारे असतील. पाच अंकांमध्ये नंबर असेल तर? फळांच्या स्टिकर्सवर पाच अंकी नंबर लिहिलेले असेल तर त्याचाही विशिष्ट अर्थ आहे. या संख्या 8ने सुरू होतात. जर 84131 किंवा 86532 इत्यादी फळांवर असे अंक लिहिले असतील तर याचा अर्थ फळे जेनेटिकली मॉडिफाईड आहेत. म्हणजेच ही फळे नैसर्गिक नसून प्रयोगशाळेत विकसित केली आहेत. रसायने आणि कीटकनाशके असलेल्या फळांपेक्षा त्यांची किंमत जास्त आहे. ही फळे खाणे आरोग्यासाठी काही फायदे देणारी आहेत, परंतु त्याचे काही तोटेही आहेत. मग सर्वोत्तम काय आहे? उत्तम दर्जाच्या फळांवर कोणत्या प्रकारचे स्टिकर्स लावले जातात ते जाणून घ्या. उत्तम दर्जाच्या फळांवरती स्टिकर्सवरील संख्या देखील पाच अंकीच आहे, परंतु त्यांची सुरुवात 9 पासून सुरू होते. जसे की 9 3 4 3 5 वगैरे असे काहीही असू शकते. याचा अर्थ ही फळे रासायनिक आणि कीटकनाशकांशिवाय सेंद्रिय पद्धतीने तयार केली गेली आहेत. साहजिकच त्यांची किंमत इतरांपेक्षा जास्त असते, पण आरोग्याचा विचार करता अशी फळे उत्तम दर्जाची असतात. धन्यवाद.